नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती उमरखेड डांकी, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 570 क्विंटलची, कमीत कमी दर 4551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4703 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4745 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 714 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 314 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल.
लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 10,340 क्विंटलची, कमीत कमी दर 4619 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 4441 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4549 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन चव्हाण लोकल आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4381 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4486 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन चव्हाण लोकल आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4295 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन चव्हाण लोकल आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4486 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन चव्हाण लोकल आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन चव्हाण लोकल आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4521 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4540 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4566 रुपये क्विंटल. तरी होती 3 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.